जागतिक राजकारणामध्ये प्रत्येक देश स्वार्थी असतो आणि जेव्हापासून donald trump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेत तेव्हापासून अमेरिकेचं वर्तन हे जास्तीत जास्त स्वार्थीपणाचं आहे आणि असंच काहीसं त्यांनी आजकाल आपल्या मित्रराष्ट्रांच्या बरोबर देखील केलेलं आहे. पाकिस्तानला इतर वेळा ते आपल्या डोक्यावर घेऊन नाचतात, पाकिस्तानची प्रत्येक गोष्ट ते सहन करतात आणि प्रत्येक वेळेला पाकिस्तानला मदत करतात. पण अमेरिकेनं एक नवीन यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये पंच्याहत्तर राष्ट्र आहेत, जगभरातल्या वेगवेगळ्या खंडातली अनेक राष्ट्र त्यामध्ये आहेत. ही सगळी यादी आहे ज्या देशांच्यावर अमेरिकेनं इमिग्रेशन बॅन केलंय अशा देशांची, म्हणजे अमेरिकेत जाऊन राहणाऱ्या लोकांच्या वरती ज्यांना ज्यांना व्हिसा बॅन केलाय अशा देशांची यादी आहे आणि याच्यामध्ये पाकिस्तान देखील आहे. पाकिस्तानच्या शिवाय इतर काही महत्त्वाचे देश आहेत ज्या देशांच्यावर अमेरिका अशा पद्धतीचा ब्लँकेट बॅन घालू शकेल असं वाटत नव्हतं. आता हा ब्लँकेट बॅन एक्झॅक्टली नसला तरी अमेरिकेत या देशातले लोक कधीही जाऊन सेटल होऊ शकणार नाहीत, कारण हा एक इनडेफिनेट टाइमसाठी केलेला बॅन आहे. म्हणजे असं नाही की पुढच्या काही महिन्यांसाठी हा बॅन असणार आहे, जसं सौदी अरेबियामध्ये पाकिस्तानी लोकांसाठी काही काळासाठी बॅन घातलेला होता, तसं नाही. अमेरिकेने इनडेफिनेट टाइमसाठी या देशांच्यावर बॅन घेतलाय. मग हे देश कोणते कोणते आहेत, यात भारत आहे का, या सगळ्या गोष्टींची उत्तर आणि ट्रम्प यांनी असं आता का केलं, या सगळ्या गोष्टींची उत्तरं शोधूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. खरं तर सुरुवातीपासून जेव्हापासून donald trump दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हापासून त्यांनी क्लिअरली सांगितलंय की अमेरिकेला इमिग्रंट्स आवडत नाहीत. म्हणजे जे लोक अमेरिकेत नोकरी धंद्यासाठी जातात आणि अमेरिकेत जाऊन सेटल होतात आणि तिथल्या लोकांचा रोजगार काढून घेतात असं जे अमेरिकेचं म्हणणं आहे, असं करणारे लोक अमेरिकेला आवडत नाहीत, ते कोणत्याही देशातले असोत. त्यामुळे donald trump यांनी इमिग्रेशन बॅन करायला घेतलं आणि या इमिग्रेशन बॅन केलेल्या देशांच्या मध्ये एकूण पंच्याहत्तर देश आहेत. या पंच्याहत्तर देशांच्या पैकी काही महत्त्वाच्या देशांची नावं तुम्हाला सांगतो. यामध्ये पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, बांगलादेश आहे, भूटान आहे, नेपाळ आहे. म्हणजे भारताच्या शेजारचे म्हटले तर हे सहा देश आहेत जे या लिस्टमध्ये आहेत. भारत या लिस्टमध्ये नाही हे इथं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे एक प्रकारे भारताचं जे इंटरनॅशनल स्टँडर्ड आहे, जे स्टेटस आहे, ते देखील इथं अमेरिकेनं मान्य केल्यासारखं आहे की भारत या देशांच्या मध्ये भारताला ते मोजत नाहीत. यामध्ये काही महत्त्वाचे देश आहेत, जसं की यामध्ये रशिया आहे, सिरिया आहे, ब्राझील आहे, इजिप्त आहे, हे सगळे मोठे देश आहेत. सिरियाचं सोडून देऊया, पण सिरिया तरी आता काही दिवसांपासून अमेरिकेचा मित्र झाल्यासारखा आहे, पण तरी देखील त्यांनी सिरियाला बॅन केलंय. त्यामुळे अशा प्रकारचे अनेक देश या लिस्टमध्ये आहेत आणि या सगळ्या देशांमधून जे इमिग्रेशन अमेरिकेमध्ये होत होतं त्याच्यावरती बॅन येणार आहे. म्हणजे अमेरिकेत हे देशातले लोक अजिबातच जाऊ शकत नाही असं नाही, म्हणजे ट्रॅव्हलसाठी, स्टुडंटसाठी, ॲज अ स्टुडंट जाऊन तिथं काही शिकायचं असेल तर त्यांना व्हिसा मिळू शकतो. टेम्पररी स्वरूपाच्या कामासाठी किंवा बिझनेससाठी ते व्हिसा मिळवू शकतात, पण त्यांना परमनंटली अमेरिकेत जायचं, तिथं इमिग्रंटचा शिक्का मारून घ्यायचा आणि तिथं जाऊन मग व्हिसा मिळवायचा आणि ग्रीन कार्ड मिळवून अमेरिकेत कायमचं राहायचं, अशा पद्धतीचा व्हिसा आता या पंच्याहत्तर राष्ट्रांना कधीच मिळणार नाही असं अमेरिकेनं जाहीर केलंय. अर्थात donald trump यांची पॉलिसी पहिल्यापासून क्लिअर होती, फक्त हे करायला त्यांना जवळजवळ एक वर्ष लागलं असं म्हणता येईल. मग आता प्रश्न असा होतो की donald trump यांनी असा निर्णय का घेतला आणि त्यांच्या अनेक मित्र राष्ट्रांच्या बरोबर हा निर्णय का घेतला? कारण इराणवरती किंवा रशियासारख्या देशांच्यावर त्यांनी निर्बंध घातले तर ते समजू शकतं, पण पाकिस्तानला या लिस्टमध्ये का घेतलं हे समजण्यासाठी थोडक्यात समजून घ्यायला पाहिजे हे करायचं कारण काय. कारण अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर जी गुन्हेगारी वाढलेली आहे, या गुन्हेगारी मागं मोठ्या प्रमाणावरती इलिगल इमिग्रंट्स म्हणजे बेकायदेशीरपणे अमेरिकेत घुसलेले अनेक लोक आहेत. यामध्ये अगदी काही किरकोळ प्रमाणात भारतीय देखील आहेत हे आपण मान्य करायला पाहिजे, पण तरी देखील पाकिस्तानातून किंवा या इतर देशांमधून जे अशा प्रकारे गेलेले इलिगल लोक आहेत ते तिथं जाऊन गुन्हेगारी वाढवत आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी, काही महिन्यांच्या पूर्वीची एक गोष्ट आहे ज्यामध्ये अमेरिकेतल्या एका स्टेटमध्ये एका भारतीय व्यक्तीची हत्या केलेली होती आणि हत्या करणारा जो होता तो जो बिडेन यांच्या काळामध्ये अमेरिकेत आलेला एक मेक्सिकन नागरिक होता, जो अमेरिकेत येऊन त्यानं ह्युमॅनिटेरियन ग्राउंड्सवरती शरण घेतलेली होती. पण त्याला का दिली हे कुणीही विचारलं नाही. त्याला ह्युमॅनिटेरियन म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातून दिली, पण खरं तर तो मेक्सिकोमध्ये गुन्हेगार होता. आणि ज्या देशांच्या वरती आता अमेरिकेनं बॅन घातला हे सगळे देश अशा पद्धतीनं प्रत्येक गुन्हेगाराची जी पार्श्वभूमी आहे ती लपवणारे देश आहेत. ते त्यांच्याबद्दलची क्लिअरली कोणतीही माहिती अमेरिकेला देत नाहीत. जो व्यक्ती जात असेल त्याला ते आपल्या देशातून घालवायला उतावीळ असतात, त्यामुळे अमेरिकेला ती खोटी माहिती देतात. त्यामुळे अमेरिका इथून पुढे ज्यांना व्हिसा देणार आहे त्यांना देखील अनेक मोठ्या प्रमाणावरती स्क्रुटनी करून देणार आहे. म्हणजे खरोखर त्यांचं उत्पन्न किती आहे, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचे हेल्थ कंडिशन्स काय आहेत, या सगळ्या गोष्टी बघितल्याशिवाय आता अमेरिका व्हिसा देणार नाही, मग तो कोणत्याही इतर कॅटेगरीमध्ये जरी असला तरी. कारण अमेरिकेला हे सगळं करून आता पुढे जायचं आहे सेल्फ रिलायन्सकडे, म्हणजे स्वतःच्या जीवावरती निर्माण करायचे आहे अमेरिका, जेणेकरून बाहेरच्या देशातून येणारे जे लोक आहेत ते तिथल्या देशातल्या लोकांचा जो उद्योग व्यवसाय आहे तो देखील हस्तगत करणार नाहीत आणि तिथल्या लोकांना धोका निर्माण करणार नाहीत, असं डोनाल्ड ट्रम्प यांची पॉलिसी आहे. अर्थात अमेरिकेतल्या इतर अनेक नेत्यांनाही मान्य नाही. कदाचित जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार जाईल तेव्हा ही पॉलिसी रिव्हर्स केली जाऊ शकेल, पण आता सध्या तरी काय सांगता येत नाही. बरं, अशा पद्धतीचा इमिग्रेशन बॅन या अगोदर कधी झालाय काय? तर होय, अशा पद्धतीचा इमिग्रेशन बॅन अमेरिका काही काळासाठी करत असते, पण तो इतक्या मोठ्या काळासाठी आणि एवढ्या मोठ्या देशांच्या वरती इतक्या पंच्याहत्तर संख्येवरती केला जात नव्हता किंवा केला गेलेला नाही. पण पाकिस्तान का हा प्रश्न तुम्हालाही पडू शकतो. पाकिस्तान तर अमेरिकेचा मित्र आहे, पण तरी देखील पाकिस्तानमधून जे गुन्हेगारी करणारे लोक आहेत ते जास्त आहेत. आता मागच्या दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, युकेमध्ये एक सिख मुलगी आहे जी मायनर आहे. या सिख मुलीवरती सहा पाकिस्तानी इलिगल इमिग्रंट्सनी बलात्कार केला आणि तिला कोंडून ठेवलेलं होतं. नंतर दोनशे शीख तिथं पोहोचले आणि त्यांनी त्या मुलीला सोडवून घेतलं. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी पाकिस्तानी लोकांच्या बरोबर घडतात. अर्थात पाकिस्तानला अमेरिकेवरती कोणते तरी उपकार करावे लागतील, ते केल्यानंतर अमेरिका पाकिस्तानला रिलीफ देईल ही आता सांगता येत नाही, कारण अमेरिकेला नेहमी काही ना काही कारणास्तव पाकिस्तानची गरज असते. आता अमेरिकेला आपलं सैन्य इराणमध्ये उतरवायचं आहे आणि त्यासाठी त्यांना कुठंतरी एक एअरबेस हवा जिथून त्यांची विमानं उडतील आणि इराणमध्ये जाऊन हल्ले करतील. आणि हे करताना कदाचित पाकिस्तान आपली लाज सोडून, आपला इस्लामिक भाईचारा सोडून, ज्याला ते उम्माह वगैरे म्हणतात, हे सगळं सोडून इराण विरोधात अमेरिकेला मदत करेल. कारण पाकिस्तान पैसे समोर असतील तर सर्व तत्व गुंडाळून ठेवणारा देश आहे. त्यांनी गाझापट्टीमध्ये देखील आपले सैनिक उतरवायला दहा हजार डॉलर पर सैनिक मागितले होते. त्यामुळे पाकिस्तानवरती कदाचित पाकिस्ताननं अमेरिकेला काहीतरी फेवर दिल्यानंतर पाकिस्तानचा प्लॅन उठवला देखील जाईल. पण थोडक्यात पाकिस्तानला प्रत्येक गोष्ट काहीतरी किंमत दिल्यावर मिळते, कारण पाकिस्ताननं स्वतःची किंमत लावून ठेवलेली आहे इंटरनॅशनल मार्केटमध्ये. त्यामुळं या सगळ्या गोष्टींमधून एक लक्षात येते की भारत आणि पाकिस्तान हे एका तराजूतमध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणात तोलले जात नाहीत. अर्थात ते खूप अगोदरपासून तोलले जात नाहीत, पण या निमित्तानं, या इमिग्रेशन बॅनच्या निमित्तानं हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. या ट्रम्प यांच्या या बॅनबद्दल किंवा पाकिस्तानला दिलेल्या ट्रीटमेंटबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.